लोकसभा निवडणुकीनंतर निकालानंतर आता सगळेच पक्ष विधानसभा निवडणुकीची तयारी करतायत. लोकसभेत महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणात यश आल्यामुळे आता एका प्रकारे महाविकास आघाडीत जोश संचारलाय. पण असं असलं तरी लोकसभेत महाविकास आघाडीला मिळालेलं यश यंदा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आघाडीच्या फुटीचं कारण ठरू शकतं का, असा सवाल सध्या उपस्थित होतोय. ते कसं आणि असं का होऊ शकतं, या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Sanjana, times of democracy T O D मराठीमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीनं बाजी मारली. अठ्ठेचाळीस पैकी तीस जागा आपल्या नावे केल्या. काँग्रेसने फक्त सतरा जागा स्वतःकडे घेतल्या, त्यापैकी तेरा जागा निवडून आणल्या. दुसरीकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं दहा जागा लढवल्या, तर ठाकरे गटाने तेवीस जागा लढवून नऊ जागा जिंकल्या. या निकालानंतर काँग्रेस आणि ठाकरे गटात मोठ्या भावाच्या भूमिकेवरून वाद होणार हे निश्चित मानलं जाते. झालंही तसंच. लोकसभा निवडणुकीनंतर राज्यात आघाडीकडून वेगळा मार्ग निवडू शकते असं सांगितलं जाते. दुसरीकडे राज ठाकरेंचंही महायुतीसोबत पटताना दिसत नाहीये. त्यामुळे दोन्ही ठाकरे बंधू आगामी विधानसभा निवडणुकीत एकला चलो रेचा नारा देऊ शकतात. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीत एनडीएच्या नेतृत्वाखालील महायुती आघाडीला बिनशर्त पाठिंबा जाहीर केला होता. त्यानंतर नुकताच त्यांनी मुंबईत पक्षाची बैठक घेतली. विधानसभा निवडणुकीत दोनशे ते दोनशे पंचवीस जागांवर निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. तर दुसरीकडे दुसऱ्या ठाकरेंची म्हणजेच उद्धव ठाकरेंची देखील तयारी सुरू झाली आहे. उद्धव ठाकरे गटाचे अर्थात उबाठा गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्रात विधानसभा निहाय उमेदवारांची चाचपणी सुरू केली आहे. म्हणजेच ते संपूर्ण राज्यात निवडणूक लढवण्याच्या शक्यताही शोधतायत. लोकसभा निवडणुकीच्या निकालाने उद्धव ठाकरेंचं मनोबलही उंचावले. शिवसेना भवनात झालेल्या बैठकीत उद्धव ठाकरे यांनी राज्यभरातील त्यांच्या सर्व संपर्क प्रमुखांना अहवाल सादर करण्यास सांगितले. संपर्क प्रमुखांना विचारण्यात आले की लोकसभा निकालाच्या आधारे त्यांनी मित्र पक्षांशिवाय आघाडीशिवाय विधानसभा निवडणूक लढवली तर काय होईल, तसंच लोकसभा निवडणुकीत आपल्याच उमेदवाराच्या अधिकाऱ्यांनी आणि मित्र पक्षांच्या उमेदवारांनी एकत्र काम केलं का, याचा अहवालही उद्धव ठाकरेंनी मागवलाय. शिवाय यापुढे या निकषांची देखील चाचणी उद्धव ठाकरेंनी करायला सांगितले. ते निकष कोणते त्यावर एकदा नजर फिरवूयात. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस चे जागा निहाय निकाल काय आहेत? यादीनुसार बूथ प्रमुखांची निवड करण्यात आली होती का? काम केलं नसेल तर कारण काय? महाविकास आघाडीमधील मित्र पक्षाच्या कार्यकर्त्यांनी उबाठा गटाच्या उमेदवारासाठी काम केलं का? शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी मविआ उमेदवारांच्या समर्थनार्थ काम केलं का? तुमचा विधानसभा मतदारसंघ शिवसेना ठाकरे गटासाठी अनुकूल आहे का? जर होय तर संभाव्य उमेदवार कोण असावा?
संभाव्य विजयासाठीचं समीकरण काय असेल? मविआऐवजी एकट्याने निवडणूक लढवल्यास काय होईल? जर तुमची जागा शिवसेनेसाठी योग्य नसेल तर कोणत्या पक्षाला जागा द्यायची? उमेदवार कोण असू शकतो? तुमच्याकडे निवडणूक आयोगाची ओळखपत्र आहेत का? नसेल तर लगेच बनवा. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस बाबत तुमचं मत काय आहे ते थोडक्यात स्पष्ट करा. या सगळ्याची चाचपणी ठाकरे करत असल्याचं दिसून येतंय. त्यामुळे ते एकटे म्हणजे एकला चलोरीचा नारा देऊन एकटे विधानसभा निवडणूक लढवू शकतात अशी देखील चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. आता बघा, यावरून महाविकास आघाडीत फूट पडू शकते असं का म्हणलं जातंय? तर महाविकास आघाडीने लोकसभा निवडणुकीत चांगलं प्रदर्शन केलंय. भाजप आणि महायुतीला धोबी पछाड दिला. अठ्ठेचाळीस पैकी तीस जागा मविआने जिंकल्यात. यानंतर विधानसभेत मविआ आणखी ताकदीनं निवडणुकांना सामोरं जाणार असल्याची चर्चा होती. मात्र मविआचं यशच मविआच्या फुटीचं कारण ठरताना दिसतंय. नुकताच पार पडलेल्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीत भाजपने दोनशे चाळीस जागा जिंकल्या, काँग्रेसने नव्याण्णव जागा जिंकल्या, तर एक अपक्ष खासदार विशाल पाटील हे काँग्रेसच्या गोटात आलेत. काँग्रेसने शतक पूर्ण केले. एनडीएनं दोनशे त्र्याण्णव जागा जिंकल्या, इंडिया आघाडीनं दोनशे चौतीस जागा जिंकल्या, इतर उमेदवारांनी सोळा जागा जिंकल्यात. राज्यात काँग्रेसने मुसंडी मारली आहे. एक जागेवरून काँग्रेस थेट तेरा जागांवर पोहोचले. भाजप आणि उद्धव ठाकरे गटाला नऊ नऊ जागा मिळाल्यात. शरद पवार गटाने आठ जागा जिंकल्यात, शिंदे गटाने सात, तर अजित पवार गटाने एक जागा जिंकलेत. अर्थात लोकसभेत मविआनं चांगल्या प्रकारे यश मिळवले. त्यामुळे प्रत्येक जण आता विधानसभेची तयारी करत असताना मविआमध्ये मोठा भाऊ कोण आणि कोण किती जागांवर हक्क सांगतंय हे पाहायला मिळते. प्रत्येक पक्ष आपण दोनशे पेक्षा जास्त जागा लढू, आपल्याला जास्तीत जास्त जागा मिळायला पाहिजेत असा दावा करते आणि यावरूनच म्हणजेच जागा वाटपावरूनच कुरबुरी झाल्यास प्रत्येक पक्ष महाविकास आघाडीतील प्रत्येक पक्ष एकला चलोरेचा नारा देऊ शकतो. या यशामुळेच मविआला विधानसभेला अपयश येऊ शकतं किंवा वेगवेगळी निवडणूक लढवल्यानंतर कमी उमेदवार निवडून येण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. पण आता मविआ किती समजुतीनं घेते की खरोखरच सगळे पक्ष वेगवेगळी निवडणूक लढवतील, काय होईल हे पाहणं महत्वाचं आहे. दरम्यान यावर तुमचं मत काय? विधानसभेला महाविकास आघाडीने एकत्रित निवडणूक लढवावी का की प्रत्येक पक्षाने वेगवेगळी निवडणूक लढवावी? आणि जर एकत्र निवडणूक लढवली तर कोणत्या पक्षाला किती जागा मिळाव्यात, काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.